सतरा सप्टेंबर marathwada मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून लोहारा हायस्कूल शाळेचे माजी शिक्षक तथा निवृत्त शिक्षणाधिकारी, लेखक, साहित्यिक बाबूराव पिराजी माळी लिखित हैद्राबाद मुक्ती संग्राम पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पाटोदा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
या प्रसंगी लोहारा हायस्कूल शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा संवाद मेळावा आणि गाठीभेटी करत marathwada मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी साहित्यिक बाबूराव माळी लिखित हैद्राबाद मुक्ती संग्राम पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर वक्ते भाऊसाहेब उमाटे यांनी मुक्तीसंग्राम दिनाचा इतिहास पटवून सांगितला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भारत काळे, साहित्यिक विश्वास धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल बागल, डॉक्टर अविनाश ढगे, दिलीप चव्हाण, मुखपृष्ठकार विनोद गोयर, लोहारा हायस्कूलचे शाळेचे हेमंत माळवतकर, वफा मनियार यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. तर आदर्श शिक्षक म्हणून नुकताच शासनाने पुरस्कार दिलेले आर व्ही माळी या शिक्षकांचे तर हैद्राबाद मुक्ती संग्राम पुस्तकाचे मुखपृष्ठ करणारे विनोद गोयर पुणे यांचा सन्मान या कार्यक्रमात करण्यात आला. प्रास्ताविक बाबूराव माळी तर मनोगत विश्वास धुमाळ यांच्यासह आदींनी व्यक्त केले. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्या विकास प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आणि सामाजिक कार्यकर्त्या अनिता माळी यांनी परिश्रम घेतले. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.